मित्रो नमस्कार. मंगळवारी बारा मार्चला आपल्या नाशकातल्या आदिवासी पाड्यावरच्या त्या बहुचर्चित नदीवरच्या पुलाचं भूमिपूजन पार पडलं. त्या कार्यक्रमाचं संपूर्ण लेखाजोखा मी लवकरच सादर करणार आहे, पण सरकारचं मन पाघळेपर्यंत या सगळ्या गोष्टींसाठी किंवा त्यांच्याकडून काहीतरी सकारात्मक हालचाली होईपर्यंत आपला आकार परिवार काही शांत बसला नव्हता हे तुम्हाला माहितीच आहे. मी इथल्या पुलासाठी जितका आग्रही होतो तितकाच इथल्या आदिवासींना योग्य आरोग्य सेवा मिळाव्यात यासाठी झटत होतो. तिथे आपण सोलार स्ट्रीट लाईट लावल्या, अभ्यासिका बनवली, कम्प्युटर लॅब बनवली. पण मागच्या दोन वर्ष तिथे दर दोन तीन महिन्यांनी एक आरोग्य शिबिर आयोजित करत होतो. मुंबई, पुणे, कोल्हापूर आणि नाशिक, दिंडोरीमधले डॉक्टर्स आपल्या विनंतीवरून या मेडिकल कॅम्पसाठी पाड्यावर येऊन सेवा द्यायचे. पुणे आणि नाशकातले काही केमिस्ट आपल्याला औषधांची मदत करायचे. पण आजार काय दोन दोन महिने वाट पाहून थोडीच येतात. कॅम्प असेल तेव्हाच ताप येणार असं थोडीच होणार होतं. म्हणून इथं कायमस्वरूपी किमान साप्ताहिक दवाखाना सुरू व्हावा या विचारात असताना संघाच्या, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या श्री गुरुजी रुग्णालयाचे मिलिंद जोशी यांचा मला फोन आला आणि गुरुजी रुग्णालयाच्या सेवा संकल्प समितीच्या उपक्रमांची माहिती दिली. आणि ते अशा चौऱ्याहत्तर पाड्यांवर, जे त्र्यंबक वगैरे जो भाग आहे, हरसूल वगैरे, त्या पाड्यांवर साप्ताहिक ओ पी डी फिरता दवाखाना चालवतात हे सांगितलं. मग मी त्यांना आपल्या पाड्यावर आणि शेजारच्या आठ दहा पाड्यांवरही सेवा सुरू करण्यावर आग्रह केला. मिलिंदजी आणि श्री गुरुजी रुग्णालय नाशिक संचलित सेवा संकल्प समितीनं अखेर आपली विनंती मान्य करून मागच्या ऑक्टोबरमध्ये हा साप्ताहिक दवाखाना पाड्यावर सुरू केला. या दवाखान्याची ओ पी डी दर मंगळवारी पाड्यावर भरते आणि पुलाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम नेमका मंगळवारीच होता यावेळेला, त्यामुळे या ओ पी डीचं काम जाणून घेण्याचा योग साधता आला. मिलिंदजी मला नेहमी बोलवत होते की कधीतरी मंगळवारचा वेळ काढून या, पण मुंबईतून विकेंड सोडला तर आपल्याला तिकडे जाता येणं कठीण असतं. आता हे सगळं जुळून आलं होतं. मित्रांनो नमस्कार. आज आपण कहांडोळपाडा, देवळाचा पाडा, कहांडोळपाडा या आदिवासी पाड्यावर आहोत. अर्थात मी नेहमीच्या पाड्यावर दिसतो तुम्हाला. आज एक विशेष कार्य ज्या या पाड्यावर चालतं, जे आम्ही मागच्या दोन वर्षापासून या पाड्यावर आल्यानंतर फाइंड आउट केलं होतं की इथे आरोग्य सुविधांच्या बाबतीत जो बट्ट्याबोळ दिसतोय आम्हाला, त्यानंतर आम्ही प्रयत्न केले की इथे मेडिकल कॅम्प आयोजित करावेत. आम्ही आमच्या पद्धतीनं काही कॅम्प आयोजित केले. पण आम्ही जे कॅम्प आयोजित करत होतो ते कॅम्प दोन महिन्यांनी, तीन महिन्यांनी असे बऱ्याच गॅपनंतर होत होते आणि त्यामुळे इथल्या आरोग्य सेवा ज्या आम्हाला पुरवायच्या होत्या किंवा ज्या अपेक्षित होत्या ते काम होत नव्हतं.
त्यामुळे शेवटी आम्ही संघ परिवारातल्या श्री गुरुजी रुग्णालय जे आहे नाशिकचं, तिथल्या व्यवस्थापनाशी संपर्क साधला आणि त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर बऱ्याचदा आम आमच्या गाठीभेटी झाल्या आणि चर्चेअंती त्यांचे जे उपक्रम आहेत त्या उपक्रमातून आमच्या लक्षात आलं की सेवा संकल्प समिती जी आहे रुग्णालयाची ती अशाच आदिवासी पाड्यांवर दुर्गम ठिकाणी जाऊन आरोग्यसेवा पुरवते. आम्ही त्यांना गळ घातली की तुम्ही आमच्याही पाड्यावर हे करा. आज माझ्यासोबत मिलिंद जोशी आहेत जे गुरु श्री गुरुजी रुग्णालयाच्या सेवा संकल्प समितीसाठी काम करतात आणि त्यांच्याशी माझा जेव्हा परिचय झाला आणि आम्ही एकत्र एकत्रित येऊन काही चर्चा केल्यानंतर या पाड्यावरही अशा पद्धतीचं साप्ताहिक एक आरोग्य शिबिर म्हणा किंवा एक साप्ताहिक फिरता दवाखाना जो आहे, ही जी श्री गुरुजी रुग्णालय तुम्हाला मागे गाडी दिसते, ही गाडी या पाड्यावरती म्हणजे या दुर्गम पाड्यावरती सहजासहजी येणं शक्य नाही, कारण रस्त्यांची अवस्था आपण पाहिली. त्या पाड्यावर अशा पद्धतीनं सुसज्ज अशी रुग्णवाहिका म्हणा किंवा ही रुग्णसेवा देणारी, आरोग्यसेवा देणारी व्हॅन इथपर्यंत आणणं आणि इथल्या आदिवासींसाठी आरोग्यसेवा पुरवणं या संकल्पासाठी आम्ही त्यांच्या मागे लागलो होतो. त्यांना विनंती करत होतो की आमच्याही पाड्यावर, ह्या दोन पाड्यांवर आणि त्या लगतच्या काही पाड्यांचं त्यांचा समावेश व्हावा आणि इथे आरोग्यसेवा पुरवल्या जाव्यात. करता करता म्हणजे चर्चेगणिक काही काळ निघून गेला, पण सरतेशेवटी या वर्षी मागच्या वर्षी ऑक्टोबरला दोन हजार तेवीसमध्ये ऑक्टोबर महिन्यात या सेवेचा शुभारंभ झाला.
दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस.
मी या सगळ्या सेवेचा जो काही लेखाजोखा आहे तो तुमच्या पुढे मांडला की इकडे गुरुजी रुग्णालय आणि संकल्प सेवा समिती यांचा इथे येण्याचा जो काही त्याच्या मागचा जो मानस आहे तो मी स्पष्ट केला आहे. पण हे सगळं करणारे, इथे प्रत्यक्षात आणणारे मिलिंद जोशी आज माझ्यासोबत आहेत, त्यांचे डॉक्टरही इकडे रुग्णांची तपासणी करतायत. तर हे दर आठवड्याला होतं. हे कार्य मिलिंदजी कसं चालतं आणि आमच्या वि अनेक विनंत्यानंतर आणि चर्चेनंतर तुम्ही सरतेशेवटी आमच्याही पाड्यावरती ही सेवा सुरू केली, त्याबद्दल सर्वप्रथम आभार. म्हणजे आपण यापूर्वी अधिकृतरित्या आभार मांडलेले आहेत, पण हे ऑन स्क्रीन मी पहिल्यांदा तुमच्याशी बोलतोय आणि ह्या सेवेबद्दल आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल. तर नेमकं हा जो पट्टा आहे सगळा आदिवासी पाड्यांचा, तिथे तुमचं कार्य वर्षानुवर्ष सुरू आहे.
बरोबर
आमचाही पाडा त्यात अंतर्भूत झाला आहे, त्याचा आम्हाला आनंद आहे. पण हा हे सगळी सेवा करताना निव्वळ ही आरोग्य सेवाच आहे का, याच्या याला जोडून तुम्ही अजून कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्या सेवा संकल्प समितीद्वारे करता, हे सगळं आज आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं.
बरोबर. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वैद्यकीय प्रतिष्ठान नावाची संस्था संभाजीनगरमध्ये आहे आणि गेल्या छत्तीस वर्षांपूर्वी तिथे हेडगेवार रुग्णालय सुरू झालं पहिल्या सरसंघचालकांच्या नावाने. हेडगेवार रुग्णालय सुरू झाल्यानंतर अशाच प्रकारचं रुग्णालय अन्य काही स जागांमध्ये असावं, अन्य काही शहरांमध्ये असावं असा एक मानस होता. आणि नाशिकमध्ये तसं नाशिकच्या श्री गुरुजी रुग्णालय म्हणजे द्वितीय सर सरसंघचालक गुरुजींच्या नावाने हे रुग्णालय सुरू झालं, गोळवलकर गुरुजींच्या नावाने.
गोळवलकर गुरुजी.
आणि महत्त्वाची गोष्ट म्हटलं की फक्त जागा नाशिकची असली तरी तिथले जे काही संस्थापक डॉक्टर्स आहेत जे पहिल्या दिवसापासून आहेत त्यातला एकही जण नाशिकचं नव्हता. त्या जा त्या संपूर्ण परिवाराला जी साथ दिली डॉक्टर विनायक गोविलकर जे आमचे पितृतुल्य अध्यक्ष आहेत आणि डॉक्टर प्रवीणजी बुरकुले जे उपा तिथले कार्यवाह आहे, यांच्या सगळ्यांच्या मदतीने तिथल्या संघ परिवाराच्या सगळ्या सदस्यांच्या वतीने गुरुजी रुग्णालय दोन हजार आठला नाशिकला सुरू झालं. थोडाफार विस्तार करता करता दोन हजार तेराला भोसला मिलिटरी स्कूलच्या वतीने म्हणजे सेंट्रल हिंदू मध्यवर्ती संस्थेच्या वतीने एक पाच एकरची जागा गंगापूर रोडला मिळाली. या ठिकाणी दोन हजार तेराला प्रशस्त असं रुग्णालय सुरू झालं, शंभर खाटांचं रुग्णालय सुरू झालं. आणि त्यावेळेस हे उद्देश असा होता की फक्त रुग्णालय न चालवता आजूबाजूचा जो काही वनवासी क्षेत्र आहे या वनवासी क्षेत्रांना सुविधा मिळाव्या हा मूळचा हेतू संघाचा जो आहे त्या संघाच्या हेतूला अनुसरून एक ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी सेवा संकल्प समितीची स्थापना झाली. डॉक्टर राजेंद्र खैरे आमचे कार्यवाह आहेत, ते गुरुजी रुग्णालयामध्ये अस्थिरोग तज्ज्ञ आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम एक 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 पाडा करत करत सुरू झालं. पेठ तालुक्यातच एक पाऊची बारी नावाचं एक गाव आहे, त्या ठिकाणी अचानक एकदा गॅस्ट्रोची लागण झाली आणि तिथून खरं हे काम पुढे सुरू झालं. त्या गॅस्ट्रोच्या लागणच्या साथीमध्ये सगळे डॉक्टर्स गुरुजी रुग्णालयाच्या त्या ठिकाणी गेले, दोन दिवस तिथे थांबले. पण लक्षात आलं की याचं मूळ कारण आहे की इथलं पाणी, दूषित पाणी. आणि मग तिथून एक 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 काम सुरू झालं. लक्षात आलं की आरोग्याबरोबरच तिथे पाण्याची समस्या भरपूर आहे, पाण्याबरोबरच शेतीचा प्र प्रश्न आहे. असे अनेक जसे जसे काम वाढत गेलं तसतशी गावं वाढत गेली. आज सत्याहत्तर पाड्यांवर पेठ आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यातल्या एकूण सत्याहत्तर पाड्यांवर आपलं हे काम सुरू आहे. वेगवेगळी सात आयामं आम्ही घेतली आहेत. आरोग्यापासूनच सुरुवात करतो बेसिकली. जसं तुमचा व्हिडिओ बघितल्यानंतर ज्यावेळेस लक्षात आलं की योगायोग सगळ्या गोष्टी जुळून यायला की काळ लागतो. म्हणजे सुरुवातीला तुम्ही कदाचित नाराज झाले असाल की अरे आम्ही दोन वेळा बोलवलं पण यांनी काही प्रतिसाद दिला नाही. पण शेवटी आर्थिक गणित याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि मग आपल्या परिवाराशी किंवा संघविचारांशी जोडलेली जी काही देणगीदार आहेत या देणगीदारांनी एक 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 करून मदतीला सुरुवात केली. आणि सुरुवातीला आपण ह्या एका पाड्यामुळे आपली वीस पाडे आजूबाजूची सुरू झाली. आपण या ठिकाणी पेठ तालुक्यामध्ये एकूण तीस पाडे आणि त्र्यंबकेश्वरमध्ये सत्तेचाळीस पाड्यांवर हे काम सुरू आहे.
सात वेगवेगळ्या आयामांमध्ये काम सुरू असतं. आरोग्य, शिक्षण, शेती, पाणी, महिला सबलीकरण, कौशल विकास, शासकीय कागदपत्रांचा एक आयाम आहे जो की गव्हर्नमेंटच्या स्कीम्स खूप आहेत आदिवासींसाठी, पण त्यांना त्या माहिती नसतात, त्यांच्याकडे कागदपत्र नसतात, मग त्यांना ती कागदपत्र मिळवून देणं, त्यांचा फायदा त्यांना मिळवून देणं असा पण एक आयाम आहे. किशोरी विकास प्रकल्प जो ॲडोलसन्स गर्ल्ससाठी आपण सुरू केला आहे, त्यांचं मानसिक आणि एकूणच त्यांचं सबलीकरण व्हावं या दृष्टीने. या पाड्यावर जेव्हा आम्ही आलो त्यावेळेस अगोदर मी आमचे जी काही टीम आहे त्याच्यामध्ये आमचे कोषाध्यक्ष आहेत, हे जे नाशिक मानवसेवा फाउंडेशन, ही सगळी मंडळी आम्ही इथे येऊन बघून गेलो की हा पाड्याचं काय आहे नेमकं. आणि मग इथे आल्यावर अनिल वगैरे या सगळ्या मंडळींनी पण इथे व्यवस्थित हे केलं. आज मी तीस या सगळ्या नवीन पाड्यांवर आपण सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये आढळून आलं की चारशे महिलांना सॅनिटरी पॅड आपल्याला द्यायची आहेत. आकडा वाढत जाईल, जशी जशी गावं वाढत जातील तसं तसं आकडा वाढत जाईल. आणि मी तुम्हाला एक शब्द दिला होता की एखाद्या गावात एंट्री करायला आपल्याला उशीर लागतोय, पण एकदा एंट्री केली तर आम्ही कमीत कमी तीन ते पाच वर्ष एक्झिट होणार नाही, हे पण पक्कं आहे. एकदा सकाळी आम्ही सहाला निघून इथे आठ वाजता पोहोचलो होतो, त्यावेळेस आम्ही सर्वे केला तर पाण्याची टाकी आपण एक मंजूर केली पाच हजार लिटरची, तिचं काम आता सुरू होईल. टाकी येऊन आमच्याकडे रुग्णालयात आहे, अवेलेबल झालेली आहे. याचबरोबर इथे वाडीचा आम्ही विचार केला की इथे शंभर एका शेतकऱ्याला शंभर झाडं देण्याचा वाडी प्रकल्प आमचा असतो, जो ऑलरेडी एकशे सत्तर शेतकऱ्यांना आपण त्र्यंबकेश्वर तालुक्यात दिलेला आहे, तो पण इथे आम्ही देऊ. गावाने प्रतिसाद दिला की आम्ही आमचं पूर्ण ओतून देऊ, पण त्यासाठी गावाने दोन पावलं पुढे आली की आम्ही पूर्ण दहा पावलं पुढे येऊ. ही मागे जी विहीर आहे या विहिरीच्या बाबतीत पण आम्ही विचार केला आहे की या विहिरीचंही काय करता येईल, कसं करता येईल. इनफॅक्ट आज संध्याकाळी इथून गेलं की सहा वाजता माझी आपले एक डोनर आहेत त्यांच्यासोबत या तीन पाड्यांबद्दलच मिटिंग आहे की पुढच्या वर्षामध्ये काय काय तिथे प्रस्ताव आहेत, कशा पद्धतीने आहे. याच्यासाठी आमचे डॉक्टर राजेंद्र खैरे सगळी टीम आम्ही अविरत काम करत असतो आणि त्याच्याबद्दल आम्हाला म्हणजे आज तुम्ही आमचं कौतुक करताय त्या तो एक आनंद आहे, कारण शेवटी आपला परिवार एक आहे. पण असे अनेक पाडे आहेत की जिथे आम्हाला माहिती नसतं कोण इथला नेता आहे, कोण काय आहे, पण आम्ही आमचं कामं सुरू असतात. शेवटी तो संघाचा विचार आहे, राष्ट्रप्रथम या विचारांनी कामं सुरू असतात.
हाच विचार घेऊन आम्ही आम्ही पुढे चाललो आहे, कारण राष्ट्र सर्वोपरी आणि राष्ट्र प्रथम हाच आपला बाणा आहे. जो स्वयंसेवक असतो तो स्वतःला जे स्फूर्त त्यातून त्या स्वयंस्फूर्तीने कार्य करत निघालेला असतो. मी जेव्हा या पाड्यावर आलो तर या पाड्यावर येण्यामागची माझी कारणं वेगळी होती. एक इन्सिडेंट जो जी मुलं पातेल्यातून प्रवास करायची ती क्लिप पाहून मी इकडे आलो, त्यावर मी व्हिडिओ केला आणि मग हा पाडा जगाच्या नकाशावरती आला खऱ्या अर्थानं.
बरोबर, खरं.
आणि आज तेही काम पूर्ण होतं, त्याचं भूमिपूजन आहे आणि त्या भूमिपूजनासाठी प्रतीक्षा आहे मान्यवरांची. आणि त्या प्रतीक्षेचा जो प्रलंबित काळ आहे त्यामध्ये म्हटलं तुमचा जो प्रकल्प सुरू आहे तो प्रकल्प आमच्या प्रेक्षकांसमोर यावा यासाठी मी मिलिंद जोशींशी या अनौपचारिक गप्पा मारल्या.
एक दोन महत्त्वाच्या गोष्टी मला सांगायच्या आहेत की आपण इथल्या जे मोतीबिंदू ज्यांना आहे अशी पेश अशी जी माणसं आहेत की जी म्हातारी आहेत आणि ती बाजूला टाकली जातात की आता हा काही कामाचाच नाही आहे, अशा लोकांचे मोतीबिंदू शस्त्रक्रिया आपण आत्तापर्यंत एकोणीसशे नऊशे ऐंशी मोफत अशा शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. या आठवड्यामध्ये त्याचा एक हजाराचा टप्पा पूर्ण होईल. गुरुजी रुग्णालय शंभर बेडचं आत्ता आहे, एकशे सत्तर बेडचं भूमिपूजन झालं आहे. मी त्याचे पण तुम्हाला मी सांगितलं होतं, नाशिकला या तुम्ही एकदा जरूर तुम्ही रुग्णालय बघायला या.
हो हो
तीनशे बेडचं आता सुसज्ज असं रुग्णालय तिथे तयार होईल आणि या रुग्णालयामध्ये आदिवासी आणि गो गोरगरीब जनतेसाठी, तसंही नाशिकच्या इतर रुग्णालयांपेक्षा आपले जे दर आहेत ते तुम्ही कधी कुठेही चेक करू शकता. आपली सेवा, आपल्या तिथलं विचार हे सगळे वेगळं आहे, ते वातावरण वेगळं आहे. जरूर तुम्ही एकदा तुम्ही एकदा आला होता त्यावेळी छोटंसं रूप होतं, आता बऱ्यापैकी विस्तारित झालेलं आहे.
हो
तुम्ही जरूर या. इथल्या पाड्यावरच्या लोकांना आम्ही पन्नास कॅट्रॅक्टसाठीचे आम्ही पेशंट आयडेंटिफाय केली आहे, त्यातल्या फक्त सहा जणांची आत्तापर्यंत सर्जरी झाल्या आहेत. गावकऱ्यांना सांगून झालं आहे की तुम्ही घेऊन या, तुमचे येण्या जाण्याचे पैसे, तिथे राहण्याचे खाण्याचे सगळे पैसे आम्ही रुग्णालयाच्या मार्फत मोफत होतात.
काल त्यावर चर्चा झाली अनिलशी माझी, आणि अनिल म्हणाला की पुढची यादी तयार आहे आणि त्यांचेही कॅटरॅक्टचे ऑपरेशन जे आहेत ते कदाचित या पुढच्या आठवड्यात ते घेऊन येतील तुमच्याकडे.
हो, नक्की नक्की नक्की.
हा एक अभिनव उपक्रम आहे. मित्रो, संघ परिवाराचं उद्दिष्टच असतं की स्वयंसेवक बनून समाजाची सेवा करणे. मीही एक स्वयंसेवक या नात्यानं देवळाचा पाडा, कहांडोळ पाडा या पाड्याच्या पंचक्रोशीतल्या गोरगरीब आदिवासी बांधवांसाठी झगडतोय मागच्या दोन वर्ष. माझ्या या प्रयत्नांना सुरुवातीला लोक हसत होते, म्हणायचे याला वेड लागले, खिशातले पैसे त्या पाड्यावर जाऊन उधळतोय. पण आज माझ्या जोडीला श्री गुरुजी रुग्णालय, सेवा संकल्प समिती आणि चक्क आपलं सरकार आहे. अकरा कोटी पस्तीस लाख रुपये जमा करणं माझ्यासारख्या यूट्यूबरला या जन्मात तरी शक्य झालं असतं का हो? पण सरकारकडे पाठपुरावा केला आणि पुढे सारं जुळत गेलं. आरोग्य सेवेसाठी आम्ही असा जोर लावून पाठपुरावा करत आहोत. लवकरच इथे एक सार्वजनिक आरोग्य केंद्र बनेल यात शंका नाही, कारण हे महायुतीचं सरकार जनसामान्यांचं सरकार आहे. असं या पुलाच्या ज्या भूमिपूजनाच्या निमित्तानं जे काही सकारात्मक पाऊल पडलं आहे त्यावरून तरी मी बोलू शकतो. बाकी सगळ्याच समस्या सुटतील असंही नाही आहे, पण हेही नसे थोडके. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.